मसाला मॅगी बनवायची आहे परीसाठी आणि परी ना येल्लो मॅगी कधीच खात नाही, तिला कायम लागते तर ही इपीची रेड मॅगी. तर मी ही खूप छान अशी तिला तिला काही सर्वच लहान मुलांना आवडेल अशी आणि ही रोज द्यायची वस्तू नाही आहे, मी पण समजू शकते. मी पण तिला अशी कवा तरीच आवडली तर देते. तर मी आज ती बटर आणि चीज आणि जे काही घरात कांदा टोमॅटो वगैरे त्याच्यापासून बनवणार आहे. बघू आपण कशी होते. तर सर्वात आधी कढई आपण तापायला ठेवू आणि ह्याच्यामध्ये लागेल ते मी इथे टमॅटो, एक ग्रीन चिली आणि थोडासा कढीपत्ता हे सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. सोबत आपण एक छोटासा असा कांदा पण त्याच्यामध्ये टाकू. चीज बटर सुद्धा आपण घेतला. कांदा एकदम असा मस्त बारीक चिरून घेऊयात आपण त्याच्यामध्ये टाकायसाठी. आणि ही मॅगी ना लहान नाही तर लहानांपासून मोठेसुद्धा खाऊ शकतात, इतकी टेस्टी लागते ही मॅगी. तुम्ही पण ट्राय करा नक्की. आणि मॅगी बनवायला मी घेतले ना, इकडे बाजूला परीसुद्धा बसलेली आहे माझ्या या साईडला. मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते. परी बघ, हाय कर, बोल मम्मा काय बनवते सांग.
मम्मा आज माझ्यासाठी मॅगी बनवते.
कोणती वाली मॅगी बनवते?
जिप्पीवाली.
काय काय टाकून बनवते?
कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मिरची.
तुझी सगळ्यात फेवरेट मॅगी आहे ना?
हा.
हे बघा, थोडंसं बटरचा तुकडा त्याच्यामध्ये एक पळी भरून तेल ॲड केलंय.
आणि मम्मी
सोबत त्याच्यामध्ये आपण हा बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता सोबतच टाकून घेऊ. छान नाही याला मस्त असं परतवू. हे परतते तर आपण इकडे हे मसाले आपण एका डिशमध्ये ही मॅगी काढून घेऊया. या मॅगीच्या मसाल्यात ना आता हे एक एक्स्ट्रा ॲडेड सर्व स्पेशल टॉपिंग म्हणून एक मसाल्याची पुडी येते, त्याच्याने खरी या मॅगीला ना खूपच टेस्ट येते. आणि ती ना मी तर शक्यतो वरतून जेव्हा आपण खायला घेतो, जसं आपण पिझ्झामध्ये चिली फ्लेक्स, ऑरेगॉन वगैरे ॲड करतो ना, तशाच प्रकारे ही वरतून मी ॲड करते. इकडे आपला छान कांदा परतला आहे
मम्मी,
आणि सोबत त्याच्यामध्ये टॅमॅटो पण ॲड केलं. आणि टॅमॅटो लवकर नरम होण्यासाठी एक टेक्निक म्हणजे थोडंसं त्याच्यावरती मीठ मीठ टाकून ना थोडं झाकण जर ठेवलं आपण तर लवकर टॅमॅटो नरम होतो. हे नरम होते तर तुम्ही परीच्या स्कूलमध्ये आज काय झालं परीला विचारू शकता. परी सांगा, स्कूलमध्ये तू काय अभ्यास केला, मॅमने तुझा लाड केला का?
आज मॅम मला बोलली की
काय बोलली?
आज मॅम बोलली की पप्पाला सांगत जा की वेण्या वेण्या पप्पाला नको बांधत जाऊ, मॅडमच बांधून देत जाईल. रबड रबड मी घेऊन जाईल आज उद्यापासून शाळेत.
अच्छा.
तर माझी मॅम बोलली, मग मॅमनी मला खूप लाड केला, कारण की मी खूप मस्त आहे ना, खूप मस्त अभ्यास केला म्हणून.
हो.
हा.
बघा, मी सकाळी कामाला निघून जाते सकाळी लवकरच आणि त्याच्यामुळे ना मला फक्त टिफिन बनवायला मिळतो, मी तिच्या वेण्या वगैरे काही घालत नाही. तर बघा, खूप माणुसकी पण अजून जिवंत आहे मला सांगायचं आहे, कारण ती वेण्या तिच्या वडिलांकडून म्हणजे पप्पांकडून एवढं व्यवस्थित भांग वगैरे पडत नाही, त्याच्यामुळे तिच्या मॅमनी तिला रबर फक्त स्कूलमध्ये आण, मी तुझ्या वेण्या घालून देईल. तर मी मॅमला सगळ्यात पहिले मी thank you बोलते की तिने खरं समजून घेतलं. आणि
थांबा, अजून मला काही
हां हां, बोल बोल बोल, हे बघा हिला काहीतरी.
अजून अजून आज आहे ना मला खालती घेऊन जाऊ दे ना, खूप मस्त केली आम्ही आज. मग मॅमने आम्हाला ते शिकवलं, कधी बी बसमध्ये येईल अजून आपली मॅम नाही तर मी नाही तर दुसरी मॅडमला गुड मॉर्निंग कर, आल्या आल्या गुड मॉर्निंग करायचं असं शिकवलं.
मॅमनी शिकवलं आज?
हा.
अरे वा, अजून?
अजून काय नाही शिकवलं.
मसाला ॲड केला.
आता परत घेऊ आता ना. हा?
हं?
आता जराशी असं मिक्स करून घेऊ असं.
बोल बोल, तू बोल.
मला काय समजत, मला काय समजत नाही.
आता याच्यामध्ये आपण एक ग्लास पाणी ॲड करू.
पाणी टाक.
मी सांगते आता. आता बस, आता बोलू का मी?
अजून थोडंसं पाणी. आता या पाण्याला उकळी होते.
उकळी काय माहिती का?
थोडी उकळी म्हणजे कळकळून उकळी फुटेसपर्यंत.
म्हणजे असं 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 ती बबल वाली फुटते.
हा. तवर आपण चीज कट करून घेऊ, जे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे.
चीज.
चीज मी अमूलचं क्यूब्स चीज यूज करते याच्यामध्ये.
थांब, आज मला चीज मॅगीची खूप इच्छा होत होती, म्हणून मम्मीला सांगितलं, मम्मी आज चीज मॅगी बनवून दे ना, म्हणून मम्मीने आज चीज मॅगी बनवते. थांब, मी ताट दाखवते.
बाजूला काम चालू आहे, त्याचा आवाज थोडा तुम्हाला येत असेल, त्याबद्दल सॉरी. आणि उजेडासाठी तर विंडो ओपनच ठेवावी लागते.
थांब, मी ताट दाखवते. आज मला मॅगी मम्मीने माझ्या दोन दोन टाकली. आज माझ्या मम्मीने आहे ना दोन दोन मॅगी टाकले, नाही तर कधी कधी एक टाकते ना ती एक एकच टाकते, म्हणून आज बघा ना.
कारण आज मी पण खाणार आहे.
कारण आज
दररोज मी हिला बनवून देते, मला जास्त तर मॅगी आवडत नाही, पण हिला पण मी रोज नाही देत.
मम्मी, मम्मी, ते रस्ता
कधीतरी वीकली मी एकदाच बनवते ही मॅगी.
मम्मी जाते.
आणि प्लस आज मला पण खूप इच्छा झाली काहीतरी असं वेगळं खायची, कारण आज ना जास्त भूक नाही आहे, म्हणून म्हटलं आज मस्त चीज मॅगीचाच बेत होऊन जाऊ दे. आणि थोडी स्पेशली बनवायची म्हणूनच एवढी. हे बघा, छान उकळी फुटलेली आहे, त्याच्यामध्ये ही मॅगी ॲड करून देऊ.
अरे, मम्मी, उकळी जाते ना.
मॅगी 5 मिनिट आपली 5 मिनिटानंतर चीज मॅगी रेडी. चीज नाही अजून टाकलं. हां, मी थोडा याच्यामध्ये असा सूपच ठेवते, कारण सूप परीला त्याचा खूप आवडतो. आता मी त्याच्यामध्ये हे जे चीज आहे कट केलेलं आहे, हे ॲड करून देते. आणि छान मिक्स करते. खूप छान प्रकारे ही मॅगी झालेली आहे. तुम्ही बघू शकता. हा जो मी बोलले स्पेशल मसाला आहे, तो सर्व झाल्यावर आता मी ह्याच्यामध्ये रेडी करून गॅस बंद.
मम्मी, पाणी.
बघा किती छान प्रकारे आपली मॅगी रेडी आहे. आणि हिची टेस्ट ना आपण परीकडून विचारू, कारण परीची खूप फेवरेट आहे म्हणून. चला.
बघा ही कशी वाट्यावर बसले. बाबा, मॅगी रेडी आहे. कशी झाली मला टेस्ट करून सांगशील का?
हा.
गरम आहे. खरंच भारी झाली. खरं.
तू पण बसला टेस्ट करून. कशी मम्मा?
खरंच भारी झाले, मस्त झाले.